आज दिनांक 19 तारीख आहे. चक्क एक आठवडा झाला आहे आपलं काम चालू आहे. पावसाचं वातावरण बघा पूर्ण चेंज झालेलं आहे. एका दृष्टीने बरोबर पण आहे, म्हणजे चांगलं पण आहे, एका दृष्टीने वाईट पण आहे. ज्यांचे आंबा काजू आहेत तर त्यांना नुकसान होणार, म्हणजे त्या शेतकऱ्याचं नुकसान होणार. दुसरं म्हणजे हा जो आपला चौथरा आहे या चौथऱ्याला पाणी चांगलं लागून जाईल. म्हणजे आता आपण हे पाणी मारतो ना चौथऱ्याला इथे चिऱ्याला, तर ते पाणी वाचेल आणि आतमध्ये जी भरणी भरतायत म्हणजे माती भरतायत त्यासाठी पण चांगलंच आहे. माती चांगली बसून जाईल. पूर्ण वातावरण चेंज झालं आहे. हे बघा, थेंब पडला हातावर. पाऊस आला आता. यांच्याकडे फणस भरपूर आहेत. हां, खजिना आहे, खजिना, फणसाचा खजिना आहे यांच्याकडे.
आलंच नाही या कमी.
हो दाखवतो दाखवतो, फणस दाखवायचे आहेत.
पाऊस पळाला.
आज पाऊस जोरात पडला तर इकडचा जो परिसर आहे म्हणजे इथून माती काढली आणि इथे भरणी केली आहे, तर इथे समजेल पाणी थांबत आहे का इथे जमा होत आहे, म्हणजे इथे जमा होत आहे किंवा असं खाली जात आहे, तर ते समजेल आता याच्यामध्ये.
तो काय लागला.
आतमध्ये झिरपला तर सगळ्यात उत्तमच आहे. चौथऱ्याला पाणी चांगलं लागलं पाहिजे. हे बघा ढगांचा आवाज. आपल्या बागेचं काम चाललेलं आहे आणि आज चक्क 10 दिवस झालेले आहेत. 12 तारखेला सुरुवात झाली आणि आज तारीख आहे 21 मे आहे. तर इथे चिरे बघा किती होते आणि आता किती राहिलेत. तरीसुद्धा आपण एक ट्रिप मागवली होती. सुबोध भाऊला मनापासून धन्यवाद. तर पहिले जे चिरे आणलेत ना ते आता ऑलमोस्ट संपायला आलेत, पण ह्याच्यामध्ये काही चिरे आहेत ना आपण इथे तुम्हाला दिसतं ना हे बॅग आहेत, ह्याच्यामध्ये लेंडी खत आहे. तर त्याच्याखाली आपण कमीत कमी एक संत्री 20-25 चिरे ठेवलेले आहेत खाली, जेणेकरून यांना कुठली वाळवी लागू नये म्हणून इथे चिरे ठेवलेत थोडेफार. आणि सकाळी विजय भाऊ आले, त्यांना मनापासून धन्यवाद, कारण की काल पाऊस पडला पण पाणी भरता आलं नाही, तर पाणी भरलं आहे. एक टाकी भरून झाली आहे, एक अर्धी चला, म्हणजे माल बनवण्यासाठी तेवढं पाणी आहे. संध्याकाळचे म्हणजे संध्याकाळी 4 नंतर पाऊस पडायला सुरुवात होते. काल चिऱ्यांना जास्तीत जास्त आहे ना म्हणजे सिमेंट लावलं होतं, पण ते सगळं वाहून गेलं. हे मंडळी आता मस्त चहाचा आनंद लुटतायत. <laughs>
कामगार.
हा भावेश भारी काम करतो.
चाय पिया.
हे बघा, फणस वगैरे पण खाऊन घेतात आणि आटोले असेच ठेवलेले आहेत, म्हणजे मला ते रुजवायचे आहेत ते म्हणून सांगितलं यांना.
हो, चहा पितात लोक
हे बघा, हे चहा पित आहेत, पप्पा मस्त आराम करतायत.
झाडाच्या खाली.
होय. आणि नंतर जाणार आहे घरी, रेती आणायला जायचं आपल्याला. रेती होती ती सगळी संपली आहे. जास्तीत जास्त फणस खाणारी बघा हीच आहे बघा. <laughs> हे वहिनी आहे. पहिलं म्हणजे सांतरी 4-5 दिवसापूर्वी जे स्ट्रक्चर होतं ते पूर्ण वेगळं होतं, आता पूर्ण वेगळं झालं आहे. कारण की इथे पोल उभा झालेला आहे, ते पण चिऱ्याचा. आपण सिमेंटचा जो पोल येतो 12 फूट 10 फूट तो आपण लावणार होतो, पण त्याच्यापेक्षा जास्ती म्हणजे स्ट्रॉंग आहे ना तर आपला हा चिरा आहे, म्हणून आपण आहे ना काय केलं आहे की 5-5 फुटावर लावलेला आहे. कारण की 20 बाय 40चं हे स्ट्रक्चर आहे पूर्ण, असं 20 आहे, असं 40 आहे. आणि इथे पण हा परिसर आता मोठा वाटायला लागला आहे. इथे असं डोंगरासारखं असं होतं, इकडची सगळी माती आपल्याला इथे युटिलाइज करता आली, म्हणजे वापरता आली. इथून ह्याचं हाईट बघा किती आहे. हे 3 चिरे आणि खाली 2 चिरे आहेत वाटतं, 2 का 3 चिरे अजून खाली गेलेत. इथे आपल्याला घराचं एक नियोजन करायचं आहे. हा वाडा होता आणि वाड्याचा चौथरा तसंच ठेवला आहे, जेणेकरून आपल्याला इथे एक घर बांधता येईल. इथून परिसर बघा चांगला वाटतो आता. आपल्याला अजून 9 म्हणजे इथून अजून 3 चिरे लावायचे आहेत, 6 चिरे लागलेत. हे निगड दिसतंय ना, ही झाडं ही काढून घ्यायची आहेत आपल्याला. हा परिसर अजून मोठा वाटून जाईल आणि जे काळे दगड आहेत ते पण आपल्याला युटिलाइज करता येईल. अजून माती टाकायची आपल्याला, इथे भरणी घालायची आहे. परिसर आता खूप चांगला वाटतो आहे. रेती आणलं आता घरी जायचं, कारण की जी रेती होती सिलिका ती संपली आहे. आपण जी सांत्रिक 6-7 वर्षापूर्वी आणलेली जी कुडाळची रेती आहे ती आता घरी आणायला जायचं आहे. एक 15-20 पोती आहे घरी. माती आहे ना, एक फायदा झाला मला की माती जी टाकली आहे आणि पाऊस पडला त्यामुळे माती खाली दबत गेली आहे, खाली गेली आहे आणि मस्त झालं, एक लेवल झालं आहे. तरीसुद्धा आपल्याला अजून माती टाकायची आहे. आणि याच्यामध्ये ना एक ह्याला काय म्हणतात तुमच्या इथे मला सांगा, आमच्या इथे धोपाटणं म्हणतात ह्याला. धोपाटणं काय ते आता मला आठवत नाही आहे, पण हे तुम्हाला तुमच्या इथे काय म्हणतात याला सांगा मला.
धुमसणं धुमसणं असं काहीतरी म्हणतात ते, पण आता स्ट्रक्चर चांगलं वाटतंय. हे बघा, इथे अशी दोरी लावली जाते जेणेकरून हे काटकोन त्याचबरोबर आहे ना हा चिरा परफेक्ट लागला पाहिजे, कारण की त्याच्यावरती येणार आहे पत्रा, पण त्या अगोदर येणार आहे ते जे लोखंड पाईप असतात म्हणजे पोल असतात, तर ते टाकायचे, ते एका लेवलमध्ये आले पाहिजे. सी चॅनल वगैरे असतात ना, I channel, ते आपल्याला टाकायचे आहेत. आपण टाकणार तो पोपळ असतात ना, पोपळी, तर पोपळीचं जे टाकलं असतं आपलं स्ट्रक्चरचं अमाऊंट कमी झाली असती. सांतरी जी जून पोपळी असते ती लावली असते ना फायदा झाला असता, एक 4-5 वर्ष तरी राहिली असते, पण पुन्हा आपल्याला खर्च करावा लागला असता ते. मग एकदाच विचार केला की आपण सी चॅनल किंवा I channel टाकून ते दोन्ही टाकायचे आहेत, ते टाकूनच आपल्याला स्ट्रक्चर पूर्ण करायचं आहे. एक सांतरी 60-65 पत्रे लागणार आपल्याला.
आता ही पान सुपारी खाते.
होय होय, पान सुपारी खाते. <laughs> 20 बाय 40 आहे ना, तर एका साईडला आहे ना 30 पत्रे लागणार, एका बाजूला 30, म्हणजे एकूण 60 ते 62 पत्रे लागणार आहे आपल्याला. आणि इथे पण आपल्याला कोबा करून इथे एक चांगलं नियोजन करायचं आहे की इथे बसण्यासाठी आणि इथे एक बसण्यासाठी जागा करायची आहे. हे बघा, हे सगळी गँग आहे, फणस खाणारी आहे माणसं, फणस फणस.
सांगतो चारखंडा दाखव इथं खल्ली.
होय होय होय.
होय, नाश्ता नाही आणत ना शेट आमचा, म्हणून ते फणस खातात लय.
आता आपण जेवायला जाऊया. आपल्या बागेतले हे हापूस आंबे आहेत. सकाळी पप्पांनी नाश्ता करून घेतलेला आहे, म्हणजे त्यांना गोळ्या खायच्या असतात ना, त्यावेळी ते जेवण करून घेतात. घरी गेलो मगाशी सांतरी आम्ही 15-20 राऊंड मारले बाईकवर, एवढी रेती घेऊन आलो आहे. पहिली जी रेती होती ती लालमध्ये होती, म्हणजे सिलिकामध्ये होती, आणि ही थोडीशी वेगळी आहे. हे बघा, ही थोडी वेगळी आहे. ही रेती आपण घेऊन आलो. अजून 13-14 पोती आहेत घरी, ते आता लागणार आहेत आपल्याला. आता खांब बघा किती लागलेत, 1 2 3 4 5 6 7 8, 8 खांब लागलेत. दुपारची वेळ आता जेवायची झालेली आहे, म्हणजे सुट्टीची वेळ झाली आहे. आणि नंतर पुन्हा आपल्याला 1-2 थर लावायचे आहेत वरती. पाऊस आला नाही पाहिजे, पाऊस आला ना तर हे जे सिमेंट दिसतंय ना हे लागलेलं निघून जातं. काल भरपूर पाऊस लागला तर त्यामुळे आपल्याला डबल सिमेंटचा थर म्हणजे सिमेंट लावायला लागला. हे बघा, हे पुन्हा लावायला लागला. आणि दुपारी म्हणजे थोड्या वेळानं हे सुकलं पाहिजे, जेणेकरून कसं संध्याकाळी आपल्याला ना पाणी मारता येईल आणि चांगलं होईल. पाऊस आला तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण पाऊस 6 नंतर आला पाहिजे तर फायदा आहे. लवकर आला तर मग हे सिमेंट लावलं आहे ना, हे पुन्हा वाहून जाणार, डबल काम होऊन जाणार. माती पण आपण टाकली आहे, पावसामुळे माती चांगली बसली आहे. वरती लेअर बघा वेगळा वाटतं आणि हा लेअर बघा, हे दोन्ही लेअरमध्ये फरक वाटतो, एक डार्क वाटतो, एक लाईट वाटतो आहे. अजून आपल्याला माती टाकायची आहे, जेवढी माती टाकेल तेवढं चांगलं आहे. आणि या इथे आपल्याला एक चांगलं नियोजन करावं लागणार आहे बाहेरच्या बाजूला. फणसाचं झाड हे वाढलं पाहिजे लवकर. गेल्या वर्षी लावलं आहे पण याची हाईट वाढली आहे, पण गुरांनी खाल्लं होतं ना, त्यामुळे आपल्याला असं कुंपण करून घ्यावं लागलं आहे जाळ्याचं. पाणी घेऊन आला विजय भाऊ, त्यासाठी मनापासून धन्यवाद. सकाळी पाणीच नव्हतं हां, आणि काल लाईटच नव्हती. तर बरेच ठिकाणी कसं झालं आहे की लाईट नसल्यामुळे मग ज्यांच्या घरामध्ये विहीर आहे तर ते पाणी भरतात आणि असं देतात प्यायचं पाणी वगैरे. 400-500 रुपये असं 500 लिटरचं असं अशी अमाऊंट आहे. पण आपलं जे विजय भाऊ आहेत त्यांच्याकडे ती मशीन आहे, त्या मशीनच्या द्वारे ते भरतात. इलेक्ट्रिक नाही आहे, पेट्रोलवर चालते. त्याची किंमत मला वाटतं 20-25 हजारच्या वरती आहे. आता आपण मस्त की जेवायला घेऊया, आंबा वगैरे खाऊया, थोडा आराम करूया. आणि राजापूरला पण जायचं आहे, काजूची ऑर्डर आहे, जे डिलिव्हरी आहेत मुंबई, पुणा, बँगलोर, तर ती ऑर्डर देऊन येतो. 5पर्यंत आपल्याला रिटर्न यायचं आहे. पावसाचं काय खरं नाही, काल 3 वाजता गेलेलो आणि चक्क मला 6:30 वाजले इथे यायला. जेवली नाही?
नाही जेवतो.
जा जेवायला जा.
तुम्ही खाल्लं?
ना आता जेवायला बसतो.
फणस नेतो बैलासनी.
हां जा घेऊन जा. हे बघा फणस पडला, आज परत पडला. अरे देवा, काल पडला आणि आज परत पडला. बघा गुरांना चांगलं आहे. आता
हा?
आपल्याकडे गुर असते तरी आपण घेऊन गेलो असतो. फणस चांगला आहे हा, टेस्टला एक नंबर आहे. याचे अटूल बघा, डायबिटीस पेशंटसाठी चांगलं आहे. भविष्यामध्ये फणसाला खूप मागणी येणार आहे, म्हणून सांगतोय आंबा, काजू, फणस जे कोकणामध्ये उगवतं ते तुमच्या बागेमध्ये लावा, त्याचा फायदा भविष्यामध्ये खूप होणार आहे. आता हलगर्जीपणा करतायत, पण भविष्यामध्ये ह्याच गोष्टीला जास्त प्राधान्य मिळणार आहे. ज्यांच्याकडे आहे ते तर उपयोग करतायत, पण ज्यांच्याकडे जागा आहे तर ते डेव्हलप करत नाही. डेव्हलप करा, विकू नका कोणाला. एक नंबर आंबा, एक नंबर. असं शेतावर बसून जेवायची मजा वेगळीच आहे. आंबा एक नंबर आहे.
फक्त आमचं नुकसान कुठे होतं की आमची जी आंब्याची बाग आहे तिकडे रस्ता नाही, त्यामुळे आम्हाला कुठली म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये आम्हाला फवारणी करता येत नाही किंवा लेबर ठेवता येत नाही तिथे कामगार. एवढं लांब आणायचा म्हणजे प्रवास आहे ना, 1.75 किलोमीटर तर कुठेच गेले नाही. आजकाल आता माणसाची ताकद कमी झालेली आहे, अर्धा किलोमीटर पण चालू शकत नाही, ते पण डोक्यावर ओझं घेऊन. त्यामुळे आंबा आहे ना आमचा खूप वेस्टच जातो, लाखो रुपयाचं नुकसान होतं. ते काहीतरी आता कवर करायचं आहे. फक्त एवढं आहे की रस्ता झाला पाहिजे तर फायदा होऊ शकतो. आणि रस्त्याच्या बाजूला एक आंब्याची बाग आहे, त्या बागेमुळे आम्हाला या रस्त्याच्या इकडचं जो परिसर आहे, बाग आहे, तिथे काय हात घालता येत नाही. काजूमध्ये चांगलं आपल्याला उत्पन्न आहे. काजूमध्ये मला खूप आवड आहे. आंबा नाशवंत असल्यामुळे मला त्यामध्ये एवढा इंटरेस्ट नाही, पण आंब्यामध्ये पण आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो भविष्यामध्ये. आता जेवण झालं आहे, डाळ आहे, डाळ पिऊन घेतो, थोडा आराम करतो, राजापूरला जातो, काजू वगैरे देऊन येतो. एक 6च्या अगोदर मला इथे यायचं आहे, कारण की आपल्याकडे जे कामगार आहेत त्यांना घरी सोडण्यासाठी लवकर यायचं आहे. काल चालत गेले, हे वातावरण पूर्ण बदललं म्हणून काल भरपूर पाऊस लागला. आपण यूट्यूबला पण टाकलं आहे, फेसबुकला पण टाकलं आहे, ते पण लाईव्हमध्ये भरपूर म्हणजे भरपूर पाऊस लागला, ते पण मे महिन्यामध्ये. पप्पा मस्त की आंब्याचा <laughs> आनंद लुटतायत. त्यांना आंबा खायला नाही आहे, गोड काहीच खायला नाही, पण तरी गावी आले की आंबा वगैरे खातात. मुंबईला असतं तर खायला दिलंच नसं कोणी, काय दिलं असं काय, आणि डायबिटीज आहे ना म्हणून.
गावी कॅलरीज कमी होतात.
संध्याकाळचे 5 वाजून गेलेत. राजापूरला गेलो, काजू देऊन आलो. पाऊस पडला, आपण आत्याच्या घरी म्हणजे केलवडे गावामध्ये अटकलो तिथे. आता आलो तर इथे बघतो काय वरती बघा, असं टप आहे ना वरती लावला, जेणेकरून आहे ना इथे बघा सिमेंटने लेपलं आहे ना, ते जाऊ नये म्हणून असं ठेवलेलं आहे. आणि आता तिथे पप्पा नियोजन करतायत खांब वगैरे कसं टाकायचं आहे. तर जे मंडळी आहेत ना, जे कारागीर, त्यांच्याशी बोलतायत. इथून परिसर बघा कसा वाटतोय, एक नंबर वाटतंय. इथे पहिलं आहे ना या साईडला आंब्याचं झाड होतं, आपलं नव्हतं पण ज्यांचं होतं त्यांनी काढून घेतलं आणि त्याला खुंटी कलम केलेलं आहे. इथून परिसर बघा मस्त वाटतं, एक नंबर. 4-5 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतो, ते पण संध्याकाळी 4 नंतर. इथून आपल्याला मेन गेट करायचं आहे किंवा तिथून बघा कसं नियोजन होतं इथे. जोपर्यंत पत्रावरती लागत नाही, शेड येत नाही, तोपर्यंत काहीच करू शकत नाही. खांब वगैरे कसे लागणार आहेत ना त्यासाठी आता मोजणी करतायत. पप्पांना याचं नॉलेज कसं की पप्पा इलेक्ट्रिशियन आहेत, त्यांना माहिती आहे की कुठून कसं काय टाकायचं, सर्व माहिती आहे त्याबद्दल.
ठीक आहे.
14 लागणार.
आणि हे ते 14, हे 2 फूट सुटलं.
आणि ते मागे पुढे कर, ते
हां
ते मागा पुढे होतं
अर्धा पाच एक दोन दोरे करेल इकडे तिकडे, हे त्याला ना.
हां
आता तुम्ही काय केलं पप्पा, हे काय मोजलं तुम्ही?
हे
आता हे मोजलेत ना मी, तर हे वरून उतार जो भाग आहे तर ते दोघांच्या मध्ये अँगलच्या मध्ये आपल्याला पट्टी टाकायची आहे ना, ती मी मोजतोय.
भाग, हां तिरकसपणा पट्टी टाकायची.
ओके, म्हणजे रिप वगैरे असं तसं.
हां वाशासारखे.
रिपच्या वाशे संबंध नाही, हे वाशे
वाशे
हां वाशे
झाले.
वास आहे
वाशे वाशे.
आता हे नक्की झाले
14.
हां 14 नग, 14 14 तुम्ही तिकडे जाणार.
14 नग, 14 नग तिकडे पण जाणार, बरोबर आहे ना.
हो
आणि ह्याची आता लांबी तिथून इथे किती येते म्हणाला तुम्ही?
हां 12 फुटाचे.
सेंटरवरून 12 फुटी मिळते.
12 दुनी 24.
हां हां 12 फूट. होय.
हां, मग 12 फुटाचा येतो ना पट्टा, पण
12 दुनी 24. 12 फूट. हा.
हां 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 येतो येतो 2 फूट बाहेर.
तो 2 फूट बाहेर येतो इकडे येतोय ना. मग तसं लिहा, आता लिहा तुम्ही.
हां 14 दुने 28, 12 फुटाचे स्क्वेअर बार.
हां, 12 फुटाचे, हां बरोबर.
असं.
त्याच्यामध्ये काय माहिती आहे, तिकडनं एक 2-3 इंच कमी झाले ना, बरोबर की नाही?
यासाठी आहे ना अभ्यास असणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना?
हां
होय, 2-3 इंच कमी झाले तरी फरक वेल्डिंग मध्ये गेला
पप्पांना कसं आहे, काम परफेक्ट पाहिजे.
पाहिजे.
ते चालतंय.
कारण की इलेक्ट्रिशियनमध्ये आहे ना, माझे चुलते वगैरे आहेत, त्यांच्या हाताखाली शिकले, माझा सख्या आत्याचा मुलगा शिकला, त्यांना असं नाही पटलं. आता हे इथून असे वायर टाकली पण त्यांना नाही पटलं, ते सारखे बोलायचे नाही मला नाही पटलं पुन्हा कर. हां, परफेक्ट अशी मेजरमेंट असते त्यांची. हे काम करायची पद्धत थोडी वेगळी आहे. आता उद्या सकाळी आपल्याला पाणी मारायचं आहे 9 फुटापर्यंत, म्हणजे 9 चिरे असे लावलेले आहेत ते बघा. हे 9 फायनल आहे ना हो, का वरती अजून एक लावायचा आहे?
नाही नाही, फायनल.
फायनल ना? आम्ही 10 सांगितलेले पण 9 चालेल, एवढी पण हाईट भरपूर झाली.
2 बाय 3. हां हे मध्ये हे आपण आहे ह्याला जरा सपोर्ट मध्ये आड्याला फक्त वरच्या.
हां, नाही वरच्या आड्याला ह्याच्यावरचा सपोर्ट पुरणार नाही काय,
मग ते प्रत्येक ठिकाणी द्यायला लागेल मग ह्याच्यावर.
मग ते 6 लागतील नाही काय.
हां होय,
आता समजा एक आपलं
तेच म्हणत होतो मी, सगळ्यांना लागेल.
म्हणजे एवढे एवढे जवळ देत आहे.
नव्हे नव्हे, आता बघा हा तुमचा आला,
हा
तो तिथे गेलाय.
हां हां
आड्यासाठी समजा ह्याच्यावरून जर उचलला तर तो आड्याला सांभाळू शकेल की नाही?
ह्याच्यावर येऊन हा
हां
वळू नक्कीच.
हा,
होय, पण ते मध्ये मध्ये त्याला सपोर्ट हवा आहे ना, मध्ये भासेल.
मध्ये गरज भासेल,
होय, कारण अंतर आहे जरा आहे ना जास्त
अंतर जास्त आहे ना.
कारण हे काय माहिती आहे 6चे 6 येत आहेत ना,
जास्त आहे. होय होय बरोबर.
मग हे काय गरज नव्हती. मग
मग हे खाली गरज नाही असं मला वाटतंय ना, काय हो?
ते आता खाली म्हणजे आपण माझं काय म्हणणं होतं ते हे ह्याला हे आहे ना,
मग
हे सगळ्यांना द्यायला, सगळ्यांना, हे ह्याला पण
सगळ्यांना द्यायचं असं म्हणजे ते कसं
हा, मग आता ते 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 ह्याच्यावर किती वाढतंय, ह्याच्यावर किती वाढतायत, म्हणजे 2 फूट,
ह्याला पण ह्याला पण, ते 2 फूट.
2 फूट.
2च फूट वाढतंय ना ह्याच्यावर.
होय
मग ते आपण अँगल लिहिलं त्याच्यात आलंय का येईल काय त्याच्यात बघा, ते आड्यासाठी जे हे ह्याच्यासाठी आडा आहे ना, ते नग लिहिलं त्याच्यात 2-2 फूट असे उरतायत का?
हा 2 फूट.
इथे आपल्याला रूम बनवायला लागणार आहे. रात्रीच्या वेळी थांबायचं आणि इथूनच कामं करायचं. इंटरनेट तर आहे इथे, टॉवर लागलेला आहे. फक्त एवढं की 50 रुपयाचा रोजचं रिचार्ज मारावा लागणार आहे. लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टरचं काहीतरी नियोजन करावं लागणार आहे.